नमस्कार मातांनो आणि बहिणींनो, राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि राज्यातील महिलांना एकच प्रश्न पडलेला आहे, कागदपत्र कोणती लागणार आहेत. मी तुम्हाला फक्त सोप्या भाषेत सांगणार आहेत की फक्त आणि फक्त चार कागदपत्र लागणार आहेत. ती चार कोणती कागदपत्र लागणार आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अर्ज कुठे भरायचा आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि अर्ज कसा भरायचा आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहुतांश महिलांना खूप गोंधळ झालेला आहे, भरपूर कागदपत्र लागत आहे असं वाटत आहे. फक्त चार कागदपत्र लागणार आहेत, ती चार कागदपत्र कोणती लागणार आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती लेक लाडकी लाडकी बहीण योजनेची माहिती तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटेल. त्यामुळे चॅनलला सपोर्ट करण्याकरिता या साईडला दिसत दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करावे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून रा, रा, राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे आणि ती आनंदाची बातमी म्हणजे ले लाडकी बहीण योजनेअंतर्गत म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना ज्या काही अटी घालण्यात आलेल्या होत्या त्या अटी आता शिथिल करण्यात आलेल्या आहेत. फक्त चार कागदपत्रे आता महिलांना द्यायची आहेत. महिला महिलांना महिलांना महिलाला दीड हजार रुपये भेटणार आहेत, वार्षिक अठरा हजार रुपये भेटणार आहेत. ती कागदपत्रे कोणती लागणार आहेत ते सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात प्रथम पहिलं आणि महत्त्वाचं कागदपत्र आधार कार्ड, जे की सर्व महिलांकडे असते आणि आधार कार्ड हे तुम्हाला लागणार आहे. आधार कार्ड तुम्हाला आवश्यक आहे. दुसरं तु दुसरं कागदपत्र आदिवास प्रमाणपत्र, म्हणजेच हे आदिवास प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर जन्म प्रमाणपत्र, रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र, रेशन कार्ड, मतदान कार्ड हे तिन्ही कागदपत्र तुमचे पंधरा वर्षापूर्वीचे असले पाहिजेत. तिन्हीपैकी एक, जर हे तिन्ही जर नसतील फक्त आणि फक्त एकच, म्हणजे या चारपैकी फक्त एक आदिवास, जन्म प्रमाण जन्म प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि मतदान कार्ड या चारपैकी फक्त एक, कोणताही एक द्या, तुम्हाला ते ओके होऊन जाईल. जर तुम्हाला जन्म प्रमाणपत्र, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड जर नसेल तर आदिवास आदिवास प्रमाणपत्र काढून घ्या, तुम्हाला ते एकच कागदपत्र लागणार आहे. हे दुसरं का हे दुसरं महत्त्वाचं कागदपत्र ते म्हणजे आदिवास प्रमाणपत्र. तिसरं म्हणजे हमीपत्र. ते हमीपत्र तुम्हाला जिथे तुम्ही फॉर्म भरणार आहेत तिथे तुम्हाला हमीपत्र भेटेल, त्यामुळे तुम्हाला तेही त्याची गरज नाही, फक्त त्यावरती तुम्हाला सही करायची. चौथं कार्ड म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र.
चौथ्या कागदपत्रामध्ये उत्पन्न प्रमाणपत्र तुमचं अडीच लाखापेक्षा उत्पन्न कमी असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र जर उपलब्ध नसेल आणि तुम्हाला जर ते काढायला वेळ नसेल तर तुमचं पिवळं किंवा केसरी रे रेशन कार्ड धारक असेल तर ते तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त तीनच कागदपत्र लागणार आहेत. त्या तीन कागदपत्रामध्ये आधार कार्ड ते तर आहेच, फक्त दोन महत्त्वाचे दोन आहेत तुम्हाला, त्यामध्ये अधिवास प्रमाणपत्र आणि दुसरं आहे उत्पन्न प्रमाणपत्र. आता हमीपत्र तर ते तुम्हाला जिथे तुम्ही फॉर्म भरणार तिथे तिथे तर तुम्हाला भेटणारच आहे, परंतु अधिवास आणि उत्पन्न प्रमाणपत्र हे तुम्हाला दोन अत्यंत महत्त्वाचं आहे. उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला रेशन कार्ड द्यायचं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे राहिलं अधिवास प्रमाणपत्र, जर पंधरा वर्षापूर्वीचं जन्म प्रमाणपत्र, मतदान कार्ड असेल तर ते तुम्ही देऊ शकता आणि तुमचा ऑनलाईन फॉर्म भरू शकता. आणि हे फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला पंधरा पहिल्या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला महिन्याला राज्य सरकारच्या माध्यमातून दीड हजार रुपये भेटतील. राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील महिलांसाठी म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून एका वर्षासाठीचा सेहेचाळीस ह से सॉरी सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणते कागदपत्र लागणार याची संपूर्ण सोप्या पद्धतीने माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक माता बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना या योजनेचा फायदा होईल. तर इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.